मुलांच्या शाळेला सुट्टी असली की आपलं जे रुटीन आहे ना सकाळचं ते थोडंसं नॉर्मल होऊन जातं, कारण की इतर दिवशी कशी आपली खूपच घाईगडबड असते आणि सुट्टीचा दिवस म्हटलं की थोडं आपण निवांतच असतो. तर सगळ्यात आधी भाजी जी आहे ती बनवून घेतली आणि सोबतच चपात्या ज्या आहेत त्यासुद्धा बनवायला घेतल्या. तर आज जीविकाला खायचं होतं चहा बटर, म्हणून मग तिच्यासाठी इथे चहा ठेवलेला होता. आता तिची अंघोळ वगैरे झाली होती, तर मग तिच्यासाठी इथे चहा बटर जे आहे तर ते तिला नाश्त्यामध्ये दिलं. त्यानंतर कपड्यांच्या घड्या वगैरे घालायच्या होत्या, तर ते सुद्धा काम जे आहे ते आवरून घेतलं. सोबतच घरं वगैरे जी आहे ती सुद्धा झाडून घेतली आणि फरशा ज्या आहेत त्या सुद्धा क्लीन करून घेतल्या. आता जेवढी काही स्वयंपाकाची भांडी होती ती सुद्धा घासून घेतली आणि त्यानंतर मग म्हटलं चला आता भाकरी ज्या आहेत त्या बनवून घेऊयात, कारण की आमच्या इथे सगळ्यांना सकाळी जे आहे ते भाकरी खायला आवडते, म्हणून इथे भाकरीसुद्धा बनवून घेतल्या. आणि मग म्हटलं आता हातासरशी किचन जो आहे तो सुद्धा क्लीन करून घेऊयात. किचन क्लीन करून झाल्यानंतर ना मग सगळ्यात शेवटी कपडे जे आहेत तर ते सुद्धा धुवून घेतले. तर असं होतं माझं मॉर्निंगचं रुटीन. तर चला भेटूयात नेक्स्ट मिनी व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.